हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, AnoKhi LiFeमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मुद्दा आहे पहा करंट अफेअरच्या संदर्भामध्ये, तो पण फक्त ethics च्या संदर्भात. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या काही घटना झाल्या होत्या त्यातील मुख्य 10-12 घटना आपण इथं कन्सिडर करून मग त्या भारतातील असतील अथवा जगातील असतील त्याला नैतिकतेच्या दृष्टिकोनातून विचार करायचा आहे. मग असं का करायचं, तर पहिली तर गोष्ट आहे पहा की जे तुमचं उत्तर असतं ना त्या उत्तरामध्ये बऱ्याच वेळा तोच तोचपणा असतो, नुसतं थेरॉटिकल भाग असतो, नावीन्य काहीच नसतं. त्याच्यामुळे उत्तराला ते गुण कसे द्यावे हाच प्रश्न पडतो, कारण मी सुद्धा शिकवतो. त्याच्यामुळं तुमच्या उत्तरामध्ये नावीन्य यावं आणि ते असं डेली करंट अफेअरच्या दृष्टिकोनातून दिसलं पाहिजे, त्याच्यानुसार सुद्धा हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे पहा की आपली मराठी भाषा, मराठी भाषेमध्ये ते तशा नोट्स ethics च्या संदर्भामध्ये तुम्हाला मिळणं कठीण जातं, ते पण करंट अफेअरच्या दृष्टिकोनातून, तो हा एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या नोट्स असतात त्या कमी शब्दामध्ये असल्या पाहिजे. जसं तुम्हाला एक घटना पहा किती शब्दामध्ये दिसते तर तशा प्रकारे, त्याच्यामुळं शेवटी तुम्हाला ते जास्त असं किचकट क्लिष्ट वाटणार नाही. त्याच्यामुळे ते जास्त एक्सप्लेनेशन न देता ते छोट्याशा गोष्टीमध्ये सांगण्याचा प्रयत्न आहे, कारण प्रत्येक घटनेला आपण कितीतरी बोलू शकतो. तर इथं म्हणजे छोटासा वेळामध्ये आहे ना अधिक अधिक अभ्यास कसा व्हावा हाच मुद्दा धरून आपण हा भाग करायचा आहे. तर या सप्टेंबर महिन्यातला ज्या काही घटना आहे ते पाहूया. पहिली आहे पहा लडाखचा प्रोटेस्ट. तुम्हाला माहिती आहे ही घडलेली घटना याच महिन्यामध्ये आहे. मग कशामुळे झाली होती, विषय काय होता, तर राज्याचा दर्जा मिळावा आणि स्थानिक हक्क जे काय आहेत ते मिळावे यासाठी तो भाग चालू होता. आणि तो व्यक्तीचं बी नाव तुम्हाला माहिती आहे, सोनम वांगचुक. आता याच्यामध्ये भागीदार कोण कोण आहेत तर ते पण विचारात घ्या तुम्ही, कोण कोण असतात. एक तर जनता असेल, संघटना असतील, केंद्र राज्य प्रशासन, पोलीस वगैरे या गोष्टी आहेत. तर मग दुविधा काय आहे, एक तर एकीकडे आम्हाला हक्क आहे की शांततापूर्वक निर्देशन आहे ना, जे काय उपोषण वगैरे करण्याचा, दुसरीकडे कायदा आणि सुव्यवस्था आहे. येस, मग घडलं काय, घडली हिंसा. हिंसा घडली तर त्याच्यानंतर मग इंटरनेट बंदी वगैरे केली, या सगळ्या गोष्टी केल्या. तर इथं पण तुम्हाला असं विचार करायला पाहिजे होतं की घटना घडल्यानंतर माझ्याकडे उपाय काय होते, कठोर कारवाई करा, दुर्लक्ष करा किंवा प्रतिनिधित्व संवाद याचा वापर करा, अशा गोष्टीचा विचार होता. मग तुम्ही निर्णय कोणता घेणार, तर तुम्हाला कळलंच असेल की काय की संवादानं सगळा निर्णय इथे होऊ शकतो. आणि मग निष्कर्षामध्ये तुम्ही लिहू शकता की कलम 19 नुसार आम्हाला अधिकार पण आहे आणि दुसरीकडे पण ही गोष्ट आहे की कायदा सुव्यवस्था वगैरे राखणे. तर हा लडाखचा प्रोटेस्ट तुम्ही बऱ्याच संदर्भामध्ये लिहू शकता, जिथं जिथं तुम्हाला योग्य वाटेल की इथं हे लिहायला पाहिजे. तर हे उदाहरण तुम्ही लक्षात ठेवा आणि अशा काही गोष्टी पण तुम्ही लक्षात ठेवा काय काय मुद्दा असतो. तर हा पहिला घटना. जास्त याच्यावर चर्चा करत बसायचं नाही की हे काय ते काय, कोणकोणते हक्क, कशा कशा गोष्टी, कारण तो इथं मुद्दा नाही. तो मुद्दा फक्त इथं आहे की आपला त्या घटना, त्या न्यूज करंट अफेअर मुद्दे माहीत असले पाहिजेत, जे छोटे छोटे मुद्दे आपल्याला लक्षात असावेत आहे ना, त्याच्यावर ढीगभर विश्लेषण देण्यात काय अर्थ नाही आहे. त्याच्यानंतर पहा दुसरी घटना अशी येते की ते सहयोग पोर्टल तुम्हाला माहिती आहे.
आता याच्यामध्ये काय आहे तर ऑनलाईन कंटेंट हटवण्याचा अधिकार हा एक तो भाग त्याच्यामध्ये इश्यू होता. मग याच्यामध्ये कोणकोणते भागीदार होते तर सोशल मीडिया, सरकार, नागरिक वगैरे सगळे भागीदार तुम्ही म्हणू शकता. तर दुविधा काय आहेत, एकीकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, दुसरीकडे समाज सुरक्षित ठेवणे आहे, हा मुद्दा आहे. ठीक आहे. तर वस्तुस्थिती काय आहे की बाबा पूर्व न्यायिक तपासाशिवाय कंटेंट हटवला जाऊ शकतो, ही एक फॅक्ट्स आहे त्याच्यामध्ये. मग याच्यावर सगळा हा घटनाक्रम आहे. मग तुम्हाला जर म्हटलं की तुमच्याकडे काय पर्याय आहेत तर एक सेन्सरशिप करा, दुर्लक्ष करा किंवा पारदर्शक प्रक्रिया पाळली पाहिजे. मग इथं काय होतंय, ती पारदर्शक प्रक्रिया तुम्हाला याच्यामध्ये दिसत नाही. ओके, मग त्याच्यानुसारच तुमचा अंतिम निर्णय असला पाहिजे की हां, जे काही निकष आहे त्याच्या निकषानुसार आहे ना, किंवा जी प्रक्रिया आहे ती अपील प्रक्रिया ठेवणे, त्याच्यानुसार त्या सगळ्या गोष्टी करणे, ना की स्वतःहूनच हटवणे तो कंटेंट. ठीक, तर हा बी भाग इथं महत्त्वाचा ठरतो. म्हणजे थोडक्यात काय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे सार्वभौमिक मानवी हक्काचे तत्व न्याय आणि पारदर्शकतेशिवाय टिकत नाही. उगा उगा अभिव्यक्ती अभिव्यक्ती म्हणलं तर टिकते का, नाही टिकत पहा. म्हणजे दुसरीकडे तुम्ही प्रायव्हसी वगैरे म्हणतात, अभिव्यक्ती म्हणताल, तर हा एक मुद्दा आहे सविक पोर्टलचा, तुम्ही लक्षात ठेवा की हा एक इश्यू आहे की जो आपण हक्काच्या दृष्टिकोनातून किंवा अभिव्यक्तीच्या दृष्टिकोनातून सुद्धा विचार करू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा एक मुद्दा आहे, ते आहे पंजाबचा फ्लड. आता हे सगळीकडेच हा फ्लड पूरचा भाग आहे, तो त्याच्यानुसार पण तुम्ही हा विषय कन्सिडर करू शकता की पुरामुळे शेतकरी व नागरिक प्रभावित होतात, मग त्या काळामध्ये कसा विचार केला पाहिजे, म्हणजे नैतिकतेच्या दृष्टिकोनातून पण तुमचा विचार असला पाहिजे. इथं मी काय सांगतो तुम्हाला की हे जी घटना आहेत तुम्ही विचार केल्या पाहिजेत ना की नुसत्या वाचल्या पाहिजेत. ethics मध्ये हा महत्त्वाचा म्हणजे एक भाग आहे अभ्यास करताना की ethics चा सेपरेट कसा करावं, तर विचार करा की याच्यामध्ये मी काय केलं असतं, कुठल्या समस्या आहेत, कुठल्या दुविधा आहेत. जसं पाहिजे इथे काय दुविधा आहे तर एक तातडीची मदत आणि संसाधन मर्यादा म्हणू शकता. आता इथे एक स्पेसिफिक नाही, आपण एक जनरल कन्सिडरेशन करतो इथं, कारण इथं काय स्पेशल कुठं काय दिलेली आहे का, म्हणजे जशी की आपल्याला पेपरमध्ये केस स्टडी असते तसं नाही पाहिजे, इथं फक्त आपण एक घटना धरून त्याचा उल्लेख करायचा प्रयत्न करतोय. त्याच्यानंतर वस्तुस्थिती काय पाहिजे, याच्यामध्ये पंजाब फ्लडमध्ये गाव बुडाले आहे, विस्थापन झालं, नुकसान बऱ्याच गोष्टी तुम्हाला झालेल्या आहेत. तर काय करू शकता, तर तातडीने मदत करा. क्रमसुद्धा महत्त्वाचा ठरतो जेव्हा तुम्ही डिसिजन घेता त्याच्यामध्ये, है ना. त्याच्यानंतर मग दीर्घकालीन पुनर्वसन करा आणि दोन्ही पण गोष्टी करा. ओके, तर थोडक्यात काय की मदत करणं आणि त्यांचं पुनर्वसन करणं या दोन्ही पण गोष्टी महत्त्वाच्या ठरतात अशा ठिकाणी. आणि हे नैतिक कर्तव्यसुद्धा आहे किंवा ते संविधानिक दृष्टिकोनातून म्हणा किंवा हक्काच्या दृष्टिकोनातून पाहायला मिळतं. मग तुम्ही इथं करुणा व न्याय हे नैतिकतेचे आधारस्तंभ आहेत अशा प्रकारचं बी कन्क्लुजन वापरू शकता. तर पंजाब फ्लड पण लक्षात ठेवा, तिथं काय काय नैतिक मुद्दे. आता हे तुमच्यानुसार पण दृष्टिकोन आहे, तुम्हाला सगळा खुला मंच सोडून दिला आहे की तुम्ही काय काय विचार करू शकता. फक्त तुम्हाला मी लक्षात आणतो की या या घटना घडलेल्या होत्या. त्याच्यानंतर पाम ऑइल फोर्स लेबरचा एक मुद्दा आहे पहा त्याच्यामध्ये.
काय झालं होतं तर तुम्ही ते जबरदस्तीने कामगार करणे वगैरे त्यांच्या जमिनी हडपणे हा एक मुद्दा तुम्हाला पुढे आलेला पाहायला मिळतो. तर याच्यामध्ये तोच भाग आहे की नफा, दुसऱ्या नागरिकाचा हक्क आहे ना, तर हा एक दुधात्मक भाग आहे. तर याच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय कराल तर दुर्लक्ष करा, CSRमध्ये सुधारणा करा किंवा स्वतंत्र तपास करा. ठीक आहे. तर असं बी तुम्ही म्हणू शकता की ती एक इथिकल सप्लाय चेन असली पाहिजे, ज्यामुळे सगळ्याचा हक्क सुनिश्चित होईल, विशेषतः कामगाराचा हक्क सुनिश्चित होईल. म्हणजे एकीकडे नफा फक्त करत राहायचा आणि दुसरीकडे नागरिकाचे हक्क दुर्लक्षित करायचे, ही कुठल्याही दृष्टिकोनातून नैतिक नाही आहे. ठीक आहे. म्हणजे थोडक्यात काय की सगळ्याचाच इथं एक समतोल असला पाहिजे है ना. सामाजिकता, त्याच्यानंतर इथं नैतिकता, या दोन्ही पण दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टीचा विचार करायला हवा है ना. कुठली ही घटना, विशेष या घटनेच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर. ओके. त्याच्यानंतर पहा की पुन्हा आणखी एक याच पावसाच्या काळामध्ये आणखी एक घटना की मुंबईमध्ये हेवी फ्लड आला आणि शाळा पण बंद ठेवण्यात आल्या होत्या. पहा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असं घडलेलं आहे. सपोज असं करा की केस स्टडी अशी आली की खूप मोठा पाऊस आला आणि 10 ते 15 दिवस शाळा बंद करण्यात आल्यात, मग हे काही नैतिक आहे का, असे पण बरेच प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. तर इथं बी तुम्ही विचार करायला हवा की एकीकडे सुरक्षितता आहे, दुसरीकडे शिक्षणाचा हक्क आहे. ठीक आहे. मग इथं डायरेक्ट शाळा बंद करणे आता एक दोन दिवसासाठी ठीक आहे त्याच्यामध्ये, परंतु जर तुम्ही ते कंटिन्युअस काही दिवसासाठी केलात तर ते काही योग्य नसतं. मग अचानक बंद करणे, त्यासाठी मग पर्याय व्यवस्था जसं की ऑनलाईन वगैरे वर्ग करणे हे महत्त्वाचं ठरतं. थोडक्यात काय, जीवन आणि शिक्षण आहे ना, हे म्हणजे जीवनाला शिक्षण महत्त्वाचं आहे, तसंच शिक्षण हे जीवन पण देतं. तर अशा दृष्टिकोनातून तुम्ही याचा विचार करू शकता की एकीकडे आहे म्हणजे नैसर्गिक संकट, दुसरीकडे आहे दैनंदिन जीवन वगैरे किंवा शाळा शिक्षण वगैरे, या दृष्टिकोनातून पण तुम्ही याचा विचार करू शकता. ठीक. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे याच्यामध्ये की हा दशहऱ्याचा फेर म्हणजे या भ्रष्टाचाराचा एक मुद्दा आहे है ना. तर मेळाव्यामध्ये कंत्राटदार घूस मागण्याचा आरोप करतोय, हा काहीतरी मुद्दा तुम्हाला पाहायला मिळतोय. मग दुविधा तीच निर्माण होते की इकडे आहे तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रम सुरक्षित ठेवायचा प्रयत्न करता आणि दुसरीकडे मग तुम्ही राजकीय हस्तक्षेप करता, हे आहेच ना त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं मग अशा ह्याच्यामध्ये काय केलं पाहिजे, अशी प्रकारची केस स्टडी पण येते बऱ्याच वेळा. मग तुम्ही दुर्लक्ष करणार, चौकशी करणार का पारदर्शक प्रक्रिया करणार. ठीक. त्याच्यानंतर मग लोकहित किंवा न्याय हा किती महत्त्वाचा ठरतो याच्यातून पण तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ठीक आहे. तर हा ही सहावी घटना होती पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही घटना लक्षात ठेवा आणि त्याच्यावर तुम्ही विचार करत राहा है ना. हे छोटे छोटे मुद्दे आहेत पहा, तुम्हाला मी अगोदर बी म्हटलं की कितीतरी मोठं बोलता येतं, परंतु त्याला कारण तुम्ही अगोदरच अभ्यास वगैरे केला असेल त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे जास्त न बोलता फक्त लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी इथे लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर पहा की हा एक मुद्दा आला होता पहा, तुम्ही लक्षात घ्या की ह्या AIचा वापर वॉरफेअरमध्ये करायचा का नाही है ना. आता याच्यामध्ये कितीतरी नैतिक मुद्दे आहेत. भागीदार राष्ट्र, सैनिक, नागरिक, आंतरराष्ट्रीय संसाधने कितीतरी तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणजे इकडे एकीकडे आहे युद्धामध्ये तंत्रज्ञानाचा फायदा घेणे आणि दुसरा आहे मानवी नियंत्रण.
काय काय महत्त्वाचं ठरतं, कसं केलं पाहिजे त्याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे वस्तुस्थिती अशी आहे पहा की या टेक्नॉलॉजीमध्ये की आपल्याकडे तर आपण AIचा वापर करायला सुरुवात केली आहे, पण नियम त्याचा वापर कसा असला पाहिजे, जगामध्ये नियम अस्पष्ट आहेत कारण त्याच्यामध्ये बरीच दुविधा तुम्हाला पाहायला मिळते. मग असं असेल तर मग त्याचा एकीकडे वापर होऊ शकतो, तर हे नैतिक नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं पूर्ण वापर करणे किंवा त्याच्यावर बंदी घालणे याच्यापेक्षा पहा की वापर करत असताना मार्गदर्शक तत्वाचा वापर करणे हे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. ठीक, तर हा एक इथं एक मुद्दा निर्माण होतो. म्हणजे थोडक्यात काय, तंत्रज्ञानाचा वापर करा परंतु त्याच्यामध्ये नैतिकता दिसली पाहिजे, नाहीतर तो विनाश घडवू शकतो. हा एक मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे. त्याच्यानंतर पहा की UNची जी क्लायमेट समिट झाली होती त्याच्यामध्ये सुद्धा आता ही तर दरवर्षी घडते म्हणा आहे ना, असं नाही की काही होत नाही, सगळीकडे तेच भाग पाहायला मिळतो. तर औद्योगिक वाढ म्हणजे एकीकडे आहे डेव्हलपमेंट, दुसरीकडे आहे पर्यावरणीय संरक्षण. तर याच्यावर तुम्ही जरूर विचार करा, कारण दरवर्षी कसा ना कसा कुठून तरी हा अँगल तुम्हाला परीक्षेमध्ये दिसतोच. ठीक आहे, मग संतुलन साधणं महत्त्वाचं आहे का कडक निर्णय महत्त्वाचा आहे, हे आता आत्ताच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार केला पाहिजे याच्यामध्ये. कारण पहा की प्रत्येकाचं जे अस्तित्व आहे ह्या पृथ्वीच्या अस्तित्वावर टिकून आहे. जर पृथ्वीचं अस्तित्व नाही तर कुणाचंच अस्तित्व नाही, हा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. तर हे पण इव्हन क्लायमेट समिटचा मुद्दा तुम्ही लक्षात द्या नैतिकतेच्या दृष्टिकोनातून. त्याच्यानंतर रिफ्युजी क्रायसिस पहा, हा पण काही नवीन मुद्दा नाही आहे. म्हणजे द्विधा अशा प्रकारच्या, एकीकडे राष्ट्रीय सुरक्षा असतं, दुसरीकडे मानवी हक्क असतं. रिफ्युजी क्रायसिसमध्ये हाच मुद्दा महत्त्वाचा ठरतो ना, म्हणजे आम्ही स्वतःच्या राष्ट्राला सुरक्षित करायचं का मानवी हक्काचा विचार करायचा. आणि तुम्ही बऱ्याच वेळा पाहिला तर काही लोक एका देशातून दुसऱ्या देशामध्ये स्थलांतरित होतात पहा, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टीचा भाग पाहायला मिळतो, मृत्यूचं प्रमाण वाढतं, बोटीनं स्थलांतर करताना तुम्हाला पाहायला, हा मुद्दा तुम्हाला माहीत असेल त्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि अशाच प्रकारची एक केस स्टडी आली होती पहा या 2025मध्ये की शेवटची केस स्टडी होती है ना, सीमापार लोक तुमच्यामध्ये येत आहेत, मग तुम्ही काय करणार वगैरे अशा प्रकारचा भाग होता. ठीक आहे, तर याच्यामुळे अशा गोष्टीचा तुम्ही अगोदरपासूनच विचार करायला हवा. ठीक आहे, म्हणजे पर्याय हे आहे का सीमा बंद करणार का त्यांना मर्यादित प्रवेश देणार का सुरक्षित मार्ग करणार, काय करणार तुम्ही नेमकं अशा रेफ्युजी क्रायसिसमध्ये, तर तुम्ही त्याच्यावर जरूर विचार करा. ठीक आहे, त्याच्यानंतर काय की रेफ्युजी क्रायसिसमध्ये मानवी हक्क महत्त्वाचे ठरते, परंतु तेवढ्याच दृष्टिकोनातून राष्ट्रीय बी जी सुरक्षा आहे ती पण महत्त्वाची ठरते, त्याच्यामुळे संतुलन महत्त्वाचं आहे. ठीक आहे, विशेषतः तुम्ही 2025 ची केस स्टडी पहा, ती बराच तुम्हाला काहीतरी भाग सांगून जाते आणि विचार केल्यावर, नाही विचार केल्यास काहीच नाही सांगत तुम्हाला. पुढचा आहे पहा, सध्या फार्मा प्राइसिंगचा जो डिस्प्यूट आहे, म्हणजे US वगैरे अमेरिका यांचं जे काही चालू आहे त्याच्यामध्ये की औषधाची महागाई वाढेल वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. मग एकीकडे नफा आहे, आता हा तर करोनामधला विभाग आहे है ना, म्हणजे ही फार्मास म्हणजे आपण ही जी औषधी निर्मिती वगैरे आहे त्याचा डिस्प्यूट खूप काळापासून आहे, म्हणजे नफा की जीवन की आरोग्याचा हक्क है ना, तर या मुद्द्याचा हा सगळा सार आहे याच्यामध्ये.
आणि दुसरीकडे जर महाग औषधी असते तर गरिबांना वगैरे उपलब्ध होणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. मग याच्यावर काय काय असलं पाहिजे त्याच्यामध्ये? मग तुम्ही सबसिडी देणार का जेनरिक परवाना देणार का उच्च किमतीच लावणार, अशा प्रकारचं धोरण कसं असलं पाहिजे? बाकी परवडणारे औषध, पेटंट, सगळ्या दृष्टिकोनातून एक तो भाग संतुलित भाग असला पाहिजे. कारण आरोग्य हक्क हे आपल्या संविधानिक दृष्टिकोनातून बी महत्त्वाचं ठरतं, नैतिकतेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठरतं. आणि विषय म्हणजे पैशापेक्षा जीवन मोठं आहे आणि हे कळायला पाहिजे. तर हा पण मुद्दा आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे पहा की हा एशिया कपचा आहे. याच्यामध्ये हे तर तुम्हाला माहिती आहे की भारतानं काय घेतलं नाही, ते कप स्वीकारलं नाही. का माहीत तुम्हाला, कारण माहीत आहे त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये एक आहे की खेळामध्ये प्रतिस्पर्धा, दुसरा आहे राजकीय तणाव. ठीक आहे. मग याच्यामध्ये नेमकं करायला काय पाहिजे? ट्रॉफी स्वीकारायला पाहिजे, नकार द्यायला पाहिजे का तटस्थ राखायला पाहिजे? <laughs> खरं तर हा म्हणजे कॉन्ट्रोवर्शियल प्रश्न आहे याच्यामध्ये. आणि खरंच बरं का, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. तुम्ही जरूर विचार करा काय करायला हवं नेमकं. म्हणजे तिथं कॅप्टननं ती घेतली नाही, ट्रॉफी नाही घेतली, मग हा घेणं योग्य होतं का अयोग्य होतं? राजकीय हस्तक्षेप असला पाहिजे का नसला पाहिजे? राजकीय हस्तक्षेप असणं हे नैतिक आहे का नाही? आता पहिला सुरू तर याच्यात मूळ मुद्दा सुरुवातीपासून सुरू होतो, जसं की पाकिस्तानसोबत खेळू देणं योग्य की अयोग्य आहे ना, हा तिथूनच मुद्दा सुरू आहे खरं तर. तरी पण पहा की ज्या हात न मिळवणं, ट्रॉफी न घेणं, त्याच्यानंतर मधले बिहेवियर, या सगळ्या गोष्टीचा तुम्ही नैतिकतेच्यानुसार विचार करायला पाहिजे. आता इथं जर तुम्ही म्हटलात की स्वीकारायला पाहिजे किंवा तटस्थ राखायला पाहिजे, तर हा एक म्हणजे संविधानिक दृष्टिकोनाचा जर विचार केला तर थोडासा हा वेगळा जातो. कारण जो पंतप्रधान, राष्ट्रपती वगैरे यांच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही विचार केलात, कारण तेच आहेत ना सध्याचे संरक्षण वगैरे, म्हणजे संविधानाच्या दृष्टिकोनातून जर विचार केलात आणि आतंकवाद या सगळ्या दृष्टिकोनातून जर विचार केलात तर तो पण एक मुद्दा राहतो की एक खेळाडू आहे, है ना, एक खेळाडूच्या दृष्टिकोनातून तो खेळतोय, हे त्यानं त्याचं कर्तव्य पार पाडलं, परंतु त्याचं दुसरं बी कर्तव्य आहे की राष्ट्रीय हित, तर त्याच्यानुसार ही ट्रॉफी स्वीकारणं नैतिक वाटू शकतं. हे आता तुमच्यानुसार तुम्ही विचार करा की नेमकं काय महत्त्वाचं ठरतं, परंतु हा एक इश्यू आहे पहा, है ना. तर याच्याबद्दल बरेच डिस्कशन, डिबेट कितीतरी काही होऊ शकतं, परंतु आपल्यासाठी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की हा एशिया कपमध्ये असं असं झालं होतं, त्याच्यामध्ये नैतिकतेचे मुद्दे आहेत. ओके, त्याच्यानंतर ही एक माहिती आहे तुम्हाला की IPS अधिकारी अंजना कृष्णा है ना, हे महाराष्ट्रामधलं प्रकरण माहिती आहे की ती बरेच चांगले काम करते आणि ती घडलेली घटना आहे ना, अजित पवार संघ घडलेली घटना याच्यामध्ये. आता इथं दुविधा काय आहे की एकीकडे आपले अधिकारी कायदा सुव्यवस्थेचा दृष्टिकोनातून काम करायचा प्रयत्न करताना दुसरीकडे राजकीय दबाव असतो, मग करायचं काय है ना, राजकीय दबावाचा सामना करावा लागतो, म्हणजे दबावाखाली येणे महत्त्वाचं ठरतं की कारवाई थांबवायची का नैतिक कर्तव्य पार पाडायचं. ठीक, तर अशा बऱ्याच ह्या मुद्दे आहेत त्याच्यामध्ये, तर याचा पण तुम्ही विचार करायला हवा की प्रत्येक नागरिकाला एक प्रकारचं जीवन जगण्याचा अधिकार आहे. मग त्याच्यामध्ये हे मग हा जर अधिकारी असेल तर त्याचं काय आहे, मग त्यानं कोणत्या प्रकारचे कर्तव्य बजावले पाहिजेत आणि राजकीय दबाव असला पाहिजे की नसला पाहिजे, असणं किती पट योग्य आहे, नसणं किती पट योग्य आहे, का समतोल असला पाहिजे, याच्या गोष्टीचा तुम्ही जरूर विचार करा. तर ह्या 12 घटना होत्या पहा. आता या 12 घटनामध्ये मी तुम्हाला फक्त हे सांगितलं की काय काय आहे त्याच्यामध्ये. आता ह्यात तुम्ही स्वतः विचार करा. जर तुम्ही विचार केले असेल तर चांगली गोष्ट आहे, जर विचार केला नसेल तर करायला पाहिजे. ठीक आहे, याच्यातले काय फॅक्ट्स जास्त नाही विचार करायचा, थोडीशी की हां याच्यामध्ये मी काय केलं असतं असं तुम्ही जरूर विचार करा, है ना. या घटनेमध्ये मी काय केलं असतं, मी एक अधिकारी, मी एक गोष्टी कसा विचार केला असता. त्याच्यानंतर हे जी हेडलाईन जी आहे ते तुम्हाला तर कामाला तर येतील, जे शॉर्टमध्ये तुम्ही उत्तर लिहिता 10 मार्काचे प्रश्न येतात त्याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही म्हणू शकता की IPS अधिकारी अंजना कृष्णा वगैरे यांची हे ते अशा गोष्टी आहे ना, किंवा अशा कपमध्ये घेतलेली ती भूमिका किंवा ते तुम्ही लिहू शकता. आणि आता तर एक हेडलाईननुसार ते 12 हेडलाईननुसार 12 उदाहरण झाले तुमच्याकडे. आणि हे मधलं जर केस स्टडीनुसार जर विचार करायचा त्यासाठी बी विचार करण्यासाठी तुमच्याकडे हा भाग झालेला आहे. ओके, म्हणजे थोडक्यात काय एक मार्ग दाखवला तुम्ही की अशा प्रकारे तुम्ही विचार करू शकता. तर पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा आपण हे गोष्टी करायचा प्रयत्न करूया आणखी चांगल्या प्रकारे. ओके, तर ही तर सुरुवात आहे, बऱ्याच गोष्टी राहिल्या असतील बोलता बोलता. ठीक आहे, तर ती पुढच्या भागामध्ये आणखी त्याला कव्हर करायचा प्रयत्न करूया. ओके, तर हे 8-8 मुद्दे म्हणजे जे विषय, भागीदार, द्विधा, वस्तुस्थिती, पर्याय, अंतिम निर्णय, निष्कर्ष हे तुम्ही जरूर लक्षात ठेवा आणि त्याच्यानुसार मग या सगळ्या केस स्टडी वगैरे त्याचा विचार करण्याचा प्रयत्न करा. ठीक, तर इथंच थांबूया. तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद.